नमस्कार, Bhartiya recipe या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची एक भन्नाट रेसिपी आहे. रेसिपीचं नाव आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा टाकून तर बघा. आता मी मिक्सरच्या भांड्यात बटाटा आणि साबुदाणा टाकण्याआधी असा एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तो एका कढईमध्ये टाकून मीडियम आचेवरती साधारण 5 मिनटं फक्त थोडासा हलका होईपर्यंत भाजून घेणार आहे. भाजून यासाठी घ्यायचा की आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यात टाकू तेव्हा तो छान असा दळला जाईल. हे बघा, असा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि आता मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, मिक्सरमधून साधारण 2 ते 3 मिनटं फिरवल्यानंतर अशी जाडसर अशी पावडर बनली आहे. खूप फाईन पावडर बनवायची नाही, जाडसर अशी पावडर बनवायची आहे. याप्रमाणे जाडसर अशी पावडर बनवून घेतली आहे. त्याचबरोबर आपण जे बटाटे घेतले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची अशी साल काढून बारीक तुकडे करून घेणार आहे. याप्रमाणे बारीक तुकडे करून घेते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि साधारण हे बटाटे तेवढेच आहे जेवढा की आपला साबुदाणा आहे. त्याचबरोबर मी हा फिक्या अशा हिरव्या मिरच्या घेणार आहे, त्याचे पण मी तुकडे करून घेते आणि ह्या बटाट्यामध्ये आपण त्या पण मिक्सरमधून काढून घेणार. हे बघा, अशा या प्रकारे मिरच्या पण आपण यात घेणार. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तुम्ही तिखट टाकू शकता, पण ह्या फिक्या किंवा मीडियम मिरच्या आहेत. आता ह्या पण मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलं. हे बघा, आता बटाटा मिक्सरमधून काढल्यानंतर अशी अशी पेस्ट बनली आहे. आता ही आपली पेस्ट आपण जो साबुदाणा बारीक करून घेतला आहे बटाटा मिरचीची त्यात मिक्स करणार आहोत. सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून घेते. त्याचबरोबर मी या स्टेजला थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर पण टाकते, तुम्हाला जर उपवासाला चालत असेल तर. त्याचबरोबर साधारण अर्धा चमचा मी मीठ टाकलं आहे. आता मी हे सगळं मिश्रण चमच्याने मिक्स करून घेते. हे बघा, असं छान एकजीव झालं आहे आणि जे बटाट्यात मॉइश्चर होतं त्याने पूर्ण असा साबुदाणा कोट झाला आहे आणि छान असं मिश्रण पण बनलं आहे. हे बघा, आता आपण चमच्याने मिक्स करून घेतलं. आता मी हाताने पण थोडंसं मळून घेते. याप्रमाणे असं मळून घेतल्यानंतर असं माझा घट्ट गोळा बनला आहे. आता आपण हा गोळा साधारण 10 मिनटं भिजून ठेवणार आहोत. 10 मिनटं भिजल्यानंतर बघूया आपण आता कसं झालं आहे. थोडंसं असं कोरडं झालं आहे. याला आता पुन्हा आपण छान मळून घेऊया, कारण त्यात मॉइश्चर आहे आणि मीठ पण आहे. तर छान असं याला मळून घेऊया आणि छान मळल्यानंतर परत थोडं सॉफ्ट झालं आणि आता हाताला तेल लावून असे आपण कटलेट साईजचे किंवा साबुदाण्याचे आपण जसे वडे बनवतो त्या प्रकारे कटलेट्स बनवून घेणार आहोत. हे बघा, किती मस्त असे दिसतं आहे आणि असं वाटत पण नाही की आपण साबुदाणा भिजवला नव्हता असं. याप्रमाणे मी असे छान असे सगळे असे कटलेट बनवून घेते.
हे बघा, छान असे सगळे असे कटलेट बनवून घेतले आहे आणि आता आपण फ्राय करून घेणार आहोत. आपले कटलेट शेवटी कसे झालेत ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याप्रमाणे मी मीडियम आचेवरती आता हे सगळे छान तळून घेते. आणि आता नवरात्र येत आहे, तर नवरात्रासाठी एक खास असा उपवासाचा चटपटीत पदार्थ असा एकदम अर्धा तासाच्या आत बनवून रेडी होतो. छान असं हलक्या हाताने, जास्त डिस्टर्ब न करता हळूहळू आपल्याला मीडियम आचेवरती हे कटलेट्स छानपैकी असे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला खूप डिस्टर्ब करायचे नाही, नंतर दोन्ही बाजू आलटून पालटून छान अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. ही अशी युनिक रेसिपी आणि एकदम भन्नाट अशी चव येते आणि खूप छान अशी वाटते. तर हे बघा, गोल्डन ब्राऊन होत आले आहेत वडे. तर आपण बघूया, खूप जास्त ब्राऊन करायचे नाही, गोल्डन ब्राऊनच करायचे. त्यानंतर थोडेसे अजून थोडे ब्राऊन आपण काढल्यावर होऊ शकतात. हे बघा, असे आपले छान असे वडे बनले आहे. तुम्ही कटलेटही म्हणू शकतात किंवा वडेही म्हणू शकतात. वड्यांमध्ये थोडासा साबुदाणा अख्खा असतो, यात आपण क्रश केला आहे. आणि हे बघा, किती सुंदर असा आपल्याला कुरकुरीतपणा आला आहे आणि छान असे खुसखुशीत आपले वडे झाले आहे. आतून बाहेरून कुरकुरीत आणि आतून असे खुसखुशीत बनले आहे. मस्त असे आपले वडे आहेत. हे छान असे खुसखुशीत खमंग असे आपले कटलेट्स बनले आहे. मी याला कटलेट्सच म्हणेल, आणि कारण ही खूप साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि उपवासाची आपली फुलफिल अशी डिश आहे. मी याच्या शेंगदाणे आणि दह्याच्या चटणीसोबत सर्व केले आहे. खूप छान असे लागतात. मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसे लागतात. वाव, मस्त, खूप सुंदर. तुम्ही पण येणाऱ्या नवरात्रीच्या उपवासासाठी हे वडे बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला जर पुन्हा नवीन नवीन पाहायच्या असतील तर बेल बटनचं नक्कीच बटन दाबा. Thank you. Bye bye.